आता सध्या आमच्याकडे अ, नवीन स्मार्ट मीटर्स जे आहे ते आलेले आहे. अ, जवळपास एक तीस हजार मीटर आमच्याकडे अ, ह्या रिजनमध्ये आलेले आहे. सध्या जे शासनाचं धोरण आहे त्याच्यामध्ये असं आहे की ते गव्हर्मेंट ऑफिसेस सगळे त्याच्यामध्ये इन्स्टॉल करून जाणार आहे. मग आपले सिटीमध्ये जवळपास आम्ही एक अठ्ठावीस हजार ऑफिसेस आयडेंटिफाय केलेले आहे, ज्याच्यामध्ये आपण central government, state government, semi गव्हर्नमेंटचे सर्व ऑफिसेस त्याच्यामध्ये आम्ही स्मार्ट मीटर इन्स्टॉल करणार आहोत. त्याच्यामध्ये आम्ही अ, जे फीचर्स आहे ते रिअल टाईम मॉनिटरिंग ऑफ आपले बिल्स, त्याच्यामध्ये असं एक फीचर आपल्याकडे अ, राहणार आहे, ज्याच्यामध्ये दोन्ही कन्झ्युमर आणि महावितरणला त्याचे डेली युजेसच्या लोड कन्झम्पशन जे आहे ते त्यांना माहिती राहणार आहे. आणि अ, आपले जवळपास तीस हजारपैकी आता अठ्ठावीस हजार मीटरचा आपला अ, तसा नियोजन आम्ही केलेलं आहे.
सर, याच्यामध्ये जर सर्वप्रथम जे अठ्ठावीस हजारचे मीटर लावण्यात आले आहे, याची प्रतिशिका कुठे झाली का? आता असं लावण्यात आलेले आहेत का ते?
आता सध्या तर अ, सुरुवात झालेली आहे फक्त. अ, मला जेवढी माहिती आहे ते पन्नास साठ मीटरच आता लावलेले आहे. त्याच्यापुढे आता लावणं चालू आहे. अ, मग बाकीच्या पण आम्ही लवकरात लवकर काम पूर्ण करणार.